नमस्कार, मी मनीषा. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत शिमला मिरची आणि कांद्याची भाजी. तर ही भाजी बनवायला एकदम सोपी आहे आणि झटपट तयार होणारी अशी ही भाजी मी कशी बनवली हे मी तुम्हाला दाखवते. तर शिमला मिरचीची भाजी बनवण्यासाठी इथं मी शिमला मिरची या पद्धतीने कापून घेतलीत. आपल्याला याचे खूप बारीक काप नाही करायचे आणि खूप मोठे पण नाही करायचे, मीडियम साईजचे या प्रकारे आपल्याला शिमला मिरचीचे काप करून घ्यायचे. त्याचबरोबर जो कांदा आहे त्याचे पण आपल्याला असे मोठे मोठे भाग करून घ्यायचे. तर या पद्धतीने मी कांदा कापून घेतलाय. आता इथं मी एक वाडगं घेतले, त्याच्यात मी अर्धी वाटी दही घालून घेते. दही खूप आंबट घ्यायचं नाही आहे किंवा खूप दिवसाचं पण घ्यायचं नाही आहे, नाहीतर आपली भाजी ही खूप आंबट लागेल. तर ह्या दह्यामध्ये आता मी चवीप्रमाणे मीठ घालून घेते. त्याचबरोबर छोटा अर्धा चमचाभर मी इथं मिरची पावडर यामध्ये घालून घेतली आहे. छोटा अर्धा चमचा धनेपूड, पाव चमचा हळद, अर्धा छोटा चमचा गरम मसाला आणि अर्धा छोटा चमचा किचन किंग मसाला इथं मी घालून घेतला आहे. त्याचबरोबर थोडीशी कस्तुरी मेथी मी या पद्धतीने हातावर चोळून यामध्ये घालून घेतली आहे. आणि इथं मी यात आता दोन चमचे बेसन पीठ घालून घेतले, त्यामुळे आपल्या भाजीला छान असा घट्टपणा येईल. आणि यातच मी थोडंसं तेल घालून घेतलं आहे. आता हे सगळं मिश्रण आपल्याला एकजीव करायचं आहे. तर या पद्धतीने मी दह्यामध्ये सगळे जे आपले मसाले आहेत तर ते मिक्स करून घेतलेत. तर इथं आपले जे मसाले आहेत तर ते दह्यामध्ये चांगले मिक्स झालेत. तर आता या मसाल्यांमध्ये आपण जो कापून ठेवलेला कांदा होता तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर मी आता कांदा ह्या दह्यामध्ये घालून घेतला आहे. त्याचबरोबर आपण जी शिमला मिरची कापून घेतली होती ती पण मी यामध्ये घालून घेतली. आता दही आणि मसाल्याचं आपण जे मिश्रण करून ठेवलं होतं तर ते आपल्याला कांदा आणि शिमला मिरचीला चांगलं असं लावून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने मी सगळं मिश्रण शिमला मिरची आणि कांद्याला लावून घेतलं. गॅसवर एक कढई तापवायला ठेवली होती, त्यामध्ये मी दोन वरगळे तेल घालून घेतलं. तेल चांगलं तापलं यात आता मी थोडंसं जिरं घातले आणि जिरं चांगलं तडतडलं की याच्यात आता आपल्याला एक छोटा अर्धा चमचा भर लाल तिखट घालायचं आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये थोडंसं आपल्याला हिंग घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण जे कांदा आणि शिमला मिरचीचं मिश्रण करून ठेवलं होतं तर ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने मी सगळं मिश्रण कढईमध्ये घालून घेतलं आणि त्याला चांगलं असं मिक्स करून घेतलं आहे. दोन तीन मिनटं आपली शिमला मिरची ही चांगली तेलामध्ये परतू द्यायची आहे. तोपर्यंत एका बाजूला पाणी गरम करायला ठेवायचं आहे, कारण आपण शिमला मिरची शिजवताना गरम पाणी घालणार आहे. तर मी इथं एका बाजूला गरम पाणी करायला ठेवले. तर आता आपलं जे पाणी आहे ते कोमट झाले, तर ते पाणी मी आता या शिमला मिरचीमध्ये घालून घेते. तर या पद्धतीने मी शिमला मिरचीमध्ये गरम पाणी घालून घेतलं आहे आणि त्याला चांगलं असं मिक्स केलं आहे. तर तुमच्या याच्यानुसार तुम्हाला भाजी किती घट्ट किंवा किती पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी घालू शकता. यात पाणी घातल्यानंतर आता आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि तीन ते चार मिनटं आपल्याला ही भाजी चांगली शिजून द्यायची आहे. तीन ते चार मिनटानंतर ही भाजी पुन्हा एकदा मिक्स करायची, कारण याच्यामध्ये आपण बेसन पीठ आणि दही घातले तर ही भाजी थोडीशी खाली लागू शकते, म्हणून याला मधून मधून चेक करायचे. पुन्हा एकदा मी याच्यावर झाकण ठेवले आणि तीन ते चार मिनटानंतर आपली भाजी छान अशी शिजली आहे. भाजीला तरी पण छान आली आहे. तर या पद्धतीने आपली शिमला मिरची आणि कांद्याची भाजी बनवून तयार झाली.
तर ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली हे मला कमेंट करायला विसरू नका. आणि हो, जर माझ्या चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉनचं बटन आहे त्यावर क्लिक करा. त्यामुळे रोज दुपारी जे दोन वाजता माझे डेली व्हिडिओ येतात तर त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल.